विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वीमधील गतीचे नियम हा पाठ पाहणार आहोत. पाठ पाहण्यापूर्वी आपण इयत्ता 6वीमधील गती व गतीचे प्रकार या प्रकरणाची उजळणी करूया. बस थांब्यावर थांबले असता आपल्याला इतर वाहने गतिमान दिसतात. या उलट आपण जेव्हा रेल्वेगाडी अथवा बसने प्रवास करू तेव्हा स्थिर वस्तू देखील गतिमान दिसतात. उदाहरणार्थ झाडे. ठराविक वेळेत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वस्तूचे विस्थापन होत असल्यास त्यास वस्तूची गती म्हणतात. गतीचे प्रकार पुढीलप्रमाणे. रेषीय गती. रेल्वेगाडी एका सरळ रेषेत अथवा एका दिशेने मार्गक्रमण करताना दिसते. वस्तूचे एका सरळ रेषेत विस्थापन होत असल्यास त्यास रेषीय गती असे म्हणतात. या उलट वस्तूचे एका सरळ रेषेमध्ये विस्थापन होत नसल्यास त्यास नैकरेषीय गती असे म्हणतात. नैकरेषीय गतीचे प्रकार पुढीलप्रमाणे. वर्तुळाकार गती, यादृच्छिक गती, आंदोलित गती व नियतकालिक गती.